नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण सांगितलं होतं की या 1 ते 2 दिवसामध्ये ही वेबसाईट आहे, ती वेबसाईट मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचे फॉर्म चालू होणार. मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म चालू झालेले आहेत. या ठिकाणी फक्त तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म तुमच्या मोबाईलवर तुम्हाला भरून घ्यायचा आहे, तेही कुणालाही 1 रुपया न देता, हे मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये मित्रांनो या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे गुगलवरती. मित्रांनो, गुगलवरती गेल्यानंतर सिम्पली या ठिकाणी टाईप करायचं आहे महाडिस्कॉम किंवा महावितरण. इथं मित्रांनो या ठिकाणी बघा अशा प्रकारचे जे सिम्बॉल आहे, या सिम्बॉलवरची पहिलीच वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्हाला टॅप करून घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा मागेल त्याला सौर कृषी pump, apply for solar rooftop, म्हणजे घरावर आपल्याला सोलार बसवायचा असेल तर या ठिकाणी 2 नंबरचे तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी तुम्हाला शेतीमध्ये सोलार बसवायचं असेल तर 1 नंबरच्या योजनेला तुम्ही या ठिकाणी टॅप करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघा इंग्रजीमध्ये पूर्ण नाव आलेले आहेत, परंतु आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे आहे मराठी भाषा. या ठिकाणी बघा उजव्या कोपऱ्यामध्ये पहिलंच या ठिकाणी मराठी आलेलं आहे, या मराठीवर तुम्ही टॅप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, या ठिकाणी आपण पहिली जी योजना आहे या योजनेवर आपण टॅप करूया. मित्रांनो, अशा प्रकारे जे काही महावितरणचा संदेश आहे हा संदेश आपण क्लोज करून घेऊया. यानंतर मित्रांनो तुम्ही डिरेक्टली ही जाईल या वेबसाईटवरती. अशा प्रकारे जी वेबसाईट येईल या वेबसाईटवरती गेल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा लाभार्थी जी सुविधा आहे या सुविधेवर तुम्ही क्लिक करायचं आहे. या सुविधेवर क्लिक केल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती तपासण्यासाठी 2 नंबरचा ऑप्शन आहे, देयकाची रक्कम भरण्यासाठी 3 नंबरचा आहे. आपल्याला नवीन अर्ज करायचा असल्यामुळे या ठिकाणी पहिल्या ऑप्शनला आपण क्लिक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा अशा प्रकारचा जो फॉर्म आहे हा फॉर्म या ठिकाणी येईल. या ठिकाणी मित्रांनो पहिल्यांदा इंग्रजीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी भाषा चेंज करण्याचं तुम्हाला ऑप्शन आहे, इंग्रजी आणि मराठी. या ठिकाणी तुम्ही फॉर्म मराठी करून घ्यायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा पहिलंच ऑप्शन आहे पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील. या ठिकाणी ज्या लोकांनी पहिले कुसुम योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत किंवा ज्यांचे काही पैसे भरायचे आहेत आणि फॉर्म सध्या पेंडिंगमध्ये आहे, ज्यांचं पहिलं स्टेटस आहे त्या लोकांसाठी हा जो पहिला कॉलम आहे तो सोडून द्यायचा आहे. या ठिकाणी जे काही नवीन अर्जदार आहेत त्यासाठी हे बघा दुसरा रकाना या ठिकाणी तुम्ही चॉईस करायचा आहे. अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचे तपशील या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी जिल्हा, या ठिकाणी गावाचे नाव, या ठिकाणी तुमचा सर्वे नंबर टाकून घ्यायचा आहे.
जमीन मालकाचे नाव, अर्जदाराचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी योजनेचं नाव ॲटोमॅटिकली या ठिकाणी तुम्हाला येईल, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. या ठिकाणी तुमच्या तालुक्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. मुख्य सर्वेक्षण क्रमांक म्हणजे आपला गट क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. शेतीचा प्रकार या ठिकाणी शेतीच्या प्रकारमध्ये खरीप असेल किंवा रब्बी असेल, जसा आहे तसा तुम्ही या ठिकाणी टाकून घेऊ शकता. या ठिकाणी बघा जमिनीचे क्षेत्रफळ किती आहे. 2.5 एकर असेल तर या ठिकाणी तुम्हाला 3 HPचा पंप मिळू शकतो. 2.5 एकराच्या वरती गेल्यानंतर या ठिकाणी 5 एकर म्हणजे 5 HPचा आणि 5 एकरच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो 7.5 HPचा पंप हा मिळू शकतो. फक्त एकच काम करायचं आहे, एकाच सर्वेमध्ये तुमची जमीन असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर का मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचे काही टेक्निकल एरर किंवा प्रॉब्लेम असतील तर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की याचं उत्तर देईन. अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण या ठिकाणी जे काही तुमचा रहिवास आहे, घर क्रमांक असेल, जिल्हा असेल, गावाचं नाव असेल किंवा मोबाईल क्रमांक असेल, पॅन कार्ड असेल, ही पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायची आहे. पिनकोड जशास तसा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा जलस्रोत आणि सिंचन माहिती. जलस्रोत म्हणजे तुमच्याकडे बोर आहे का, विहीर आहे का, नदी आहे, तलाव आहे, जे काही माहिती असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. पाण्याची गुणवत्ता निवडा, या ठिकाणी हार्ड आहे का सॉफ्ट आहे, या ठिकाणी तुम्ही जसं असेल तसं तुम्ही या ठिकाणी टाकून घेऊ शकता. या ठिकाणी बघा पावसाळी हंगामात जलस्रोत खोली फूटमध्ये, या ठिकाणी तुमचा बोर मित्रांनो 400 फूट असेल, 500 फूट असेल, एकदम ॲक्युरेट तुम्हाला या ठिकाणी त्यांची खोली द्यायची आहे. कारण का तुम्हाला जे सोलार पंप देणार आहे त्याबरोबर एक वायर, दोरी, त्याचबरोबर जे काही पाईप लागणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी येईल. जर तुम्ही या ठिकाणी अंदाजे देताल तर या ठिकाणी काही वस्तू तुम्हाला कमी पडू शकतात, त्यामुळे ॲक्युरेसी या ठिकाणी महत्त्वाची आहे. विद्यमान शेत तलाव आहे का, या ठिकाणी जे काही आहे ते तुम्ही या ठिकाणी बसून व्यवस्थित प्रकारे विचार करून लिहायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाचच मिनिटाचा फॉर्म आहे, परंतु या ठिकाणी चांगल्या प्रकारे फॉर्म भरत अर्धा घंटा या ठिकाणी लावायचा आहे. मित्रांनो ही फॉर्म मित्रांनो हा जो कॉलम आहे भरल्यानंतर या ठिकाणी बघा कृषीचा तपशील, पिकाचा प्रकार, मागील वर्षी कोणतं पीक घेतलेलं होतं, कशा प्रकारचं पीक होतं, या ठिकाणी शेवटचं वर्ष काय, अशा प्रकारचा जो तपशील आहे हा तपशील तुम्ही व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. विद्यमान पंपाचा तपशील मित्रांनो या ठिकाणी सध्या विद्यमान पंप तुमच्याकडे कोणता आहे, किती फुटावर आहे, बोरमध्ये आहे का तलावामध्ये आहे, या सर्व प्रकारची जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. किती लिटर तुम्ही दिवसात पाणी वापरता, किती, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाची सिंपल या ठिकाणी उत्तर आहे. ऊर्जा कार्य पंप म्हणजे सध्या 3 HPचा आहे, 4 HPचा आहे, अशा प्रकारची जी माहिती आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
आता ही झालं आपली पहिल्या पंपाची माहिती. या ठिकाणी बघा जो चौथा कॉलम आहे यामध्ये बघा आवश्यक पंप तपशील. या ठिकाणी तुम्हाला कितीचा पंप हवा आहे, या ठिकाणी तुमची जोड 7/12 आहे का, या ठिकाणी तुमचं एका ठिकाणी क्षेत्र असणं महत्त्वाचं आहे. जशी हे तुमचं क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार तुम्ही या ठिकाणी बघा तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्हाला 3 HP, 5 HP किंवा 7.5 HP या तीन प्रकारच्या पंपासाठी अर्ज करता येईल तुमच्या शेतजमिनीच्या क्षेत्रानुसार. या ठिकाणी बघा आवश्यक पंप प्रकार, आवश्यक पंप श्रेणी, आवश्यक पाणी उपसा लिटर मिलीमीटरमध्ये या ठिकाणी किती म्हणजे किती उपसा आपण लिटरमध्ये करताय हे तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती आहे. या ठिकाणी बघा बँक तपशीलमध्ये बँक खाते नंबर लिहायचा आहे, IFSC code आहे तसा तुम्ही पासबुकवरचा लिहायचा आहे आणि MICR code या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी MICR code टाकून येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी गुगलवर सर्च करू शकता. या ठिकाणी शहर किंवा शाखेचे नाव टाकून घ्यायचे आहे, खातेधारकाचे नाव ॲज it is, या ठिकाणी बँकेचे नाव, शाखेचे नाव. या ठिकाणी अशा प्रकारे जो हा पूर्ण हा फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी बघा घोषणापत्र आहे. या ठिकाणी खालचे जे 3 डब्बे आहेत या तीनही डब्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी सर्व ज्या काही अटी आहेत ह्या अटी तुम्ही पूर्ण वाचून घ्यायच्या आहेत. या अटी पूर्ण वाचल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सहमती दर्शवायची आहे. या ठिकाणी 3 डब्बे केल्यानंतर या ठिकाणी बघा खाली आवश्यक कागदपत्रे 7/12 उतारा या ठिकाणी तुम्हाला 7/12 असणं आवश्यक आहे. आणि जर का तुमचं जर सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक क्षेत्र असेल तर या ठिकाणी सहमती दर्शवायचं 200 रुपयेच्या बॉन्डवर या ठिकाणी तुम्हाला जे काही शपथपत्र आहे ते शपथपत्र या ठिकाणी अपलोड करायला लागेल. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही एक एक डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करू शकता. 500 KBची जी काही साईज आहे ही साईज तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्सची ठेवायची आहे PDFची. जर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्सची साईज रिसाईज करता येत नसेल किंवा त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मी तुम्हाला यासाठी वेगळा अलग व्हिडिओ बनवून दाखवेन. जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. या ठिकाणी आधारची प्रत या ठिकाणी रद्द केलेला धनादेश किंवा बँक पासबुक एकदम अतिशय व्यवस्थित असं स्कॅन करून तुम्ही PDF तयार करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. पासपोर्ट साईज या ठिकाणी तुमचा छोटा पासपोर्ट असेल त्याचा स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा इतर कागदपत्रे लागू असेल तर तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचे. SC STसाठी या ठिकाणी जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर मित्रांनो या ठिकाणी 95% सबसिडी असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणं अनिवार्य आहे. या ठिकाणी बघा ही पूर्ण माहिती झाल्यानंतर शेवटी बघा अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा अशा प्रकारची जी पूर्ण माहिती आहे ही माहिती या ठिकाणी तुम्हाला येईल. मोबाईल नंबर या ठिकाणी मोबाईल नंबरच्या सगळं डेटा असेल, आधार कार्ड असेल, जिल्हा, तालुका, जमीन, जमिनी कोणत्या गावामध्ये आहे, जमीन सर्वेक्षण क्षेत्र, जमिनीचा प्रकार, भूमी अभिलेख, मालकाचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, अशा प्रकारची जी काही सर्व माहिती आहे ही सर्व माहिती या ठिकाणी येईल. या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे सबमिट करून. या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे हा अर्ज या ठिकाणी तुमचा मंजूर होईल. आणि या ठिकाणी बघा MPMSKPY Atal Kusum Yojana या आधार क्रमांकासाठी अर्ज आधी सादर केला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. आणि यानंतर तुम्हाला जो काही मेसेज येईल, पासवर्ड आणि जो काही तुम्हाला म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड मिळाला आहे तो तुम्ही सेव्ह करून ठेवायचा आहे. तुमची जी काही स्थिती जाणून घ्यायची असेल तर भविष्यामध्ये तुम्हाला रेफर करण्यासाठी या ठिकाणी लागू शकतो. मित्रांनो, जर तुमच्या सातबाऱ्याला विहीर किंवा बोर लावला नसेल तर पहिले ऑनलाईन करून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ऑनलाईन करून घेण्यासाठी सिंपल तुम्हाला या ठिकाणी तलाट्यापाशी जायचं आहे आणि एक अर्ज या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. सिंपल अर्ज दिल्यानंतर 15 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं ऑनलाईन या ठिकाणी बोर असेल किंवा विहीर असेल हे होऊन जाईल. मित्रांनो, परंतु हा वेळ तुम्ही वाया घालायचा नाही. जो तुमच्याकडे जसं आहे तसं या ठिकाणी भरू शकता आणि 15 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही बोर आणि विहीर या ठिकाणी तुमच्या सातबाऱ्याला जोडू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही कोणते प्रॉब्लेम असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.